नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी जागतिक आदिवासी दिनानिमित्त जव्हारमध्ये मध्ये युवांच्या नेतृत्वात विविध कार्यक्रमांचे आयोजन जव्हार शहरामध्ये हजारोंच्या उपस्थितीत बंधू आणि भगिनींनी भव्य रॅलीत पारंपरिक गोल नाच तारपा नाच गौरी नाच गरभा नाच तुरनाच विविध नृत्यांचे सादरीकरण करून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन आनंद घेतला संपूर्ण जगामध्ये नऊ ऑगस्ट रोजी हा दिवस आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला आदिवासी चालीरीती परंपरा बोलीभाषा वेशभूषा वाद्य संगीत याचे प्रत्यक्ष दर्शन या दिवशी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून बघायला मिळते तसेच या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम आमदार सुनील भुसारा सभापती विजय लहारे जव्हारचे राजे महाराज विजयसिंह मुखणे विशेष सल्लागार हरिचंद्र भुये तसेच जिल्हा परिषद सदस्य सुरेखा थेतले जिल्हा परिषद सदस्य सुनीता कमलाकर धूम आदी मान्यवरांनी उपस्थिती लावून आदिवासी बांधवांना शुभेच्छाही दिल्या आदिवासी दिनानिमित्त समाज बांधवांसोबत विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून सर्वधर्म समभावाचा संदेश नागरिकांना दिला तरुण युवक युवती यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला तसेच आदिवासी संघटना सामाजिक संघटना राजकीय पक्ष मंडळे संस्था यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्याकरिता युवांचे अध्यक्ष राजू भोये कार्याध्यक्ष विनुदादा मवळे सचिव राजेश कोरडा संघटक राहुल घेगट तसेच या कार्यक्रमासाठी योगदान देण्याकरिता सल्लागार अशोक चौधरी सल्लागार हरिचंद्र भोये तसेच आजी माजी अध्यक्ष उपस्थित होते वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी गणेश डळवीच्या जोडीला विश्वनाथ मुळे जव्हार ब्युरोची रिपोर्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी प्रकट करावं या जवाहर सोपंचे राज्य मुख्यमंत्री साहेब आमदार सुनीलजी तुसा आणि ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध केला हे सगळे युवाचे आदिवासी युवाचे कार्यकर्ते मंचावर उपस्थित असलेले सर्व भावी उमेदवार <laughs> हो एकच आहे मात्र अशा चित्र हे जव्हार मध्ये घडतय यांचा मला सार्थ अभिमान आहे सर्व पक्षाची लोक एका मंचावर येऊन आपले राजकीय पादत्रे बाजूला ठेवू आता उजारा साहेबांनी सांगितलं केसाच्या भरतीसाठी आपण सगळ्यांनी पक्ष विसरून एकत्र आलो आहे ज्या पद्धतीने आज आपण विजेवर सांगळावर आपलीवर त्याच्यानंतर तारक्यावर नाचलो नाशिक लांब नाही आपण सर्व आदिवासी समाजाने एकत्र येऊन ही लढाई लढली मला विश्वास आहे जिंकली तीच लढाई बाबतीत आपण जिंकू हा विश्वास आहे कारण सर्व सर्व पक्षाचे आमदार सर्व पक्षाचे खासदार आपण सर्व एकत्र आहोत या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो इंगळे साहेब असतील पोलीस कथा असेल मुळ जसं असत शांत असत जोपर्यंत त्याला दिवसत नाही तोपर्यंत ते कोणावर हल्ला करत नाही तसाच आमचा आदिवासी समाज आहे आमच्यावर जर कोणी हल्ला केला तर त्याला आम्ही सोडत नाही महाळ्यासाठी आमची जात आहे या भागातला नाशिक जिल्ह्यातला सगळ्यात मोठा आदिवासी दिन ठिकाणी साजरा होतो उमरा त्याच्या पेक्षा मोठा आदिवासी दिन कुठे साजरा होत असेल तर त्या गावाचं नाव आहे जव्हार आणि जव्हार आम्ही बघतो नाशिक इगतपुरी कसारा शहापूर दमन या भागातून मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये हा आदिवासी दिन साजरा दहा वर्षापूर्वी केला आज चौतीस हजार लोक या आदिवासी दिनामध्ये सहभागी होतात हा सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि सगळ्यात जास्त

आता दुसारा साहेबांनी मी चर्चा करत होतो आदिवासी दिन भरकला जातो हात जोडून विनंती करतो तरुणांना आपलं घरी कोणीतरी वाट बघतो दारू पिऊन हिअर पिऊन धांगाळिंगाळ करण्यापेक्षा आपली संस्कृती आपला स्वाभिमान राखण्यासाठी आपण सगळ्यांनी हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे आपण सगळ्यांनी कुठल्याही प्रकारचा उन्माद न करता हा आदिवासी दिन साजरा केला पाहिजे कुठलाही तरुण चांगल्या चांगल्या लोकांचं ऐकत नाही मी आज या ठिकाणी हो। भविष्यात कोणी आमदार असो आपण सर्वांनी हुसारा साहेब साहेब भोळे साहेब साहे। एकत्र येऊन जरी आपल्याला काही बोललं आपल्या संस्कृतीमध्ये आपल्या पाचवीमध्ये दिले जातात पण माझी मागणी याच्या पुढे हा आदिवासी दिन ड्राय दिदी म्हणून साजरा केला पाहिजे सगळ्यांना विनंती आहे साजरा केला पाहिजे कुठे जाता किती गाड्या चार चार जण पाच पाच जण कुणी कोणाचा ऐकत नाही कुणी कोणाला जुमानत नाही अरे आदिवासी झाला म्हणून काय एवढा हे करायचं का एवढ्या गाड्या दोऱ्यात चालवतात मोखाड्याहून खोड्याहून येता येता सात जण माझ्या समोर फरपडत पडले फर आपलं घरी कोणीतरी वाट बघत आहे त्यामुळे माझी विनंती आहे आपण भविष्यात पुढचा आदिवासी दिन जेव्हा साजरा करू अरे किती हा त्या गाड्यांना झेंडे चार चार जण ठीक आहे पोलीस मित्र आपल्याला सहकार्य करतात पण आहे सर्व आदिवासी युवकांना माझी कळकळीची विनंती आहे आपलं घरी कोणीतरी वाद बघतोय त्यामुळे सर्वांनी संस्कृती आपला समाज आपला, आपला स्वाभिमान जागतिक आदिवासी लिहिणारा आजपर्यंत कुठेही जगात एकवेवाशी संस्कृती आहे आज राजवाची दिन आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे त्याच्यामुळे तरुणांनी भविष्यात हा दिन साजरा करत असताना अगदी निर्देशने करावा असे बाबे भाषेचे व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो जय जोहार